नाव वसंतदादा पाटील. साल होतं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. जनतेच्या मनातला आश्वासक चेहरा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. काँग्रेसच्या राजघराण्याला महाराष्ट्रात सत्ता मिळते, पण मोहरा मिळत नाही. दिल्लीच्या दरबारी प्रचंड अस्वस्थता. राजा मोहऱ्याच्या शोधात होता. काय करावं या वसंत पाटलांचं? पण दिल्ली दरबारी झुकेल असं वसंतदादा पाटलांचं व्यक्तिमत्व नव्हतं. शेवटी अस्वस्थ झालेल्या काँग्रेसला त्यांच्या दावणीला बांधता येईल असा आडवा उभा मर्जी राख्या सत्ता लोलूप मोहरा मिळाला आणि दिल्ली दरबारी कधी न झुकलेला महाराष्ट्र पहिल्यांदा दिल्ली समोर झुकला. काँग्रेसचा हा मोहरा होता शरदचंद्र पवार. सत्तेच्या मोहापायी आपल्याच पक्षाचं सरकार पाडलं. काय चूक होती वसंतदादा पाटलांची? कोणता घोटाळा केला होता पाटलांनी? स्वच्छ प्रतिमेचा राजकारणी. वसंतदादा मराठा नव्हते का? वसंतदादा मराठी नव्हते का? पण तुम्ही आपल्याच माणसाचा घात केला आणि आज इतक्या वर्षांनी जाहीर कबुली देत पुन्हा मराठ्यांचा आणि मराठी माणसांचा अपमान करताय.
परिणाम काय झाला? एक दिवशी आम्ही ठरवलं, दादांचं सरकार घालवायचं आणि दादांचं सरकार आम्ही लोकांनी घालवलं.
सत्ता हव्यासानं झपाटलेल्या पवार साहेबांना हे माहीत नसेल, देशाचा नेता कर्तृत्वावर मोठा होतो, निष्ठा फोडून.